मी लपून-छपून भाजपात जाणार नाही, पवारांच्या संमतीने जाईन, खडसेंचं सर्वात मोठं वक्तव्य. जळगाव, बारा मार्च दोन हजार चोवीस. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांवर आज अखेर मौन सोडलेलं आहे. भाजपमध्ये जाण्याचं कुठलंही मेजर कारण नाही आणि माझी इच्छाही नाही, मात्र केव्हाही जाईल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना कळवेन. शरद पवार यांच्या संमतीनं जाईन, मी लपून छपून जाणार नाही. ज्यावेळी जाईन तेव्हा उघडपणे जाईन, पण शरद पवार यांच्या सल्ल्यानं जाईन, असं मोठं वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केले. एकनाथ खडसे यांनी आपल्या आयुष्यातील चाळीस वर्षांपेक्षा जास्त काळ भाजप पक्षासोबत काम करण्यात घालवलेला आहे. पण काही वर्षापूर्वी त्यांनी पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. तेव्हा त्यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर गंभीर आरोप आणि टीका केली. असं असलं तरी ते आता पुन्हा भाजपात जाण्यास इच्छुक असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. त्यावर त्यांनी आज भूमिका मांडली. या प्रश्नाचे उत्तर देण्याची मला अजिबात आवश्यकता वाटत नाही. भाजपमध्ये मला जायचं असेल तर यांच्या मंत्री गिरीश महाजन यांच्या परवानगीची गरज नाही. मी चाळीस ते बेचाळीस वर्ष भाजपमध्ये होतो, त्यामुळे यांच्यापेक्षा मंत्री गिरीश महाजन वरिष्ठांशी माझे चांगले संबंध आहेत आणि आजही आहेत. पक्षाच्या तत्वाशी मतभेद असू शकतात, मात्र व्यक्ती म्हणून मी कोणाशी मारामाऱ्या केलेल्या नाहीत, असं एकनाथ खडसे म्हणाले आहेत.
गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अजूनही प्रयत्न करा.
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. एक साधी गोष्ट आहे की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करताय, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही. पहिली गोष्ट, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता आहे होतो. चाळीस बेचाळीस वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामाऱ्या केल्या निर्भर नाही. असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंगजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणार हे स्वाभाविक आहे. परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आत्ता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीशभाऊ असतील, आता चार महिन्याचे आमदार आहे, मी पाच वर्षाचा आमदार आहे पवारसाहेबांच्या कृपेने.
आणि मजबूत आहे. पाच वर्षाची आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारण जे होते ते संपले, ईडी बिडी हे ते ते असं बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळलं अजून तुम्हाला माहिती आहे. अशा कार्यकर्ते तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत, मला जर एवढं घेरलं आहे तर मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवार साहेबांना कळणार.
होणारच नाही, होणारच नाही.
हो, त्यांच्या संमतीनं जाईल. मग पाच वर्ष आमदारकी सोडून जाणं काय मूर्ख आहे काय?
इच्छाच होणार इच्छाच होणार नाही म्हटलं असं होतं.
चर्चा होण्यापाठीमागे जे काही कारण
भाऊ, रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणामध्ये पण बोलला.
काय म्हणतात?
रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणात.
एक स्वाभाविकता असतं. रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच नाही. कुणी काढला तो ते मला माहिती नाही, पण रक्षाताईने मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही. एक मी सांगतो ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे, हे मी कधी लपवून ठेवलं नाही. पवार साहेबांना माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेले असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेले असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध मी सोडलेले नाही आहे. तर सोडावं का सोडावं? पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला सहा वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात मिळवून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं काही एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवार साहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी नाही, या क्षणाला नाही. पुढच्या क्षणाला तर मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवार साहेबांच्या सल्ल्यानं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.